हाय गाईज, तर हा व्हिडिओ आहे आज यात्रेचा आणि दुपारच्या वेळेचा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला बघा. आणि मला यात्रेला जायचं होतं म्हणून म्हटलं चला आणि छान अशी चहा ठेवला. सगळ्यात आधी तर आपल्याला तरतरी येते ती चहापासून, ती सकाळी मॉर्निंगला असो की दुपारचा असो, दोन वेळा घेतो पण पाहिजे म्हणजे पाहिजे चहा असं होऊन जातं. आणि चहा घेतल्यानंतर मग जी कामाला सुरुवात होते मग ती नॉनस्टॉप आपली चालू असते. मैत्रिणींनो, तुम्हाला पण चहा लागते का दुपारी, सकाळी वगैरे असं दोन वेळेस? तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मग आम्हाला यात्रेला जायचं होतं म्हणून मिस्टरांचं चालू होतं लवकर आवर, आपल्याला निघायचं आहे आणि ही यात्रा खूप मोठी असते. मग मी तरी आपलं लेडीजचं असतंच की तयारीला वेळ लागतो, सगळ्या गोष्टी हळूहळू होत राहतात, ते किती पण आरोळ्या मारू द्या, आपण आपल्या वेळेनुसारच करतो. मग म्हटलं चला आता चहा घेऊन घेऊ आधी आणि त्याच्यानंतर झाडू मारायला घेऊया घरात. आणि मागे पिऊला झोपवलेलं होतं बेडरूममध्ये, म्हणून मी एकदम सायलेंटली तिकडे हळूहळू झाडू मारत होती. म्हटलं हिची झोप झाली तर ही यात्रेत आपल्याला त्रास देणार नाही. आणि जास्त काही नाही, मला फक्त दर्शन घ्यायचं होतं. ॲक्च्युली मी म्हणजे ते यात्रा असते मंगळवारी श्रावण महिन्यात, तर त्या यात्रेचं खूप छान म्हणजे छोटी असते, जास्त काही मोठी नसते, पण त्या देवीचं खूप हे आहे, म्हणजे असं आपण जे मानलं वगैरे ते होतात इच्छा पूर्ण असं म्हणतात. म्हणून मग मला आज फक्त मुलांच्या हट्टासाठी मी गेलेली होती, पण म्हटलं नेक्स्ट मंगळवारी आपण म्हणजे थोडा जास्त वेळ काढून आणि जरा चांगलं असं व्हिडिओ प्रॉपर करून मी तुमच्यासोबत शेअर करेलच त्या दिवशी. पण आज पण म्हटलं चला शॉर्टकट तुम्हाला दाखवूया आणि जो कोणी जवळपास असेल तर ते नक्कीच गेले असतील माझा व्हिडिओ बघून, त्यांना पण हे होईलच, कारण की खूप खूप मजा येते त्या यात्रेमध्ये. छोटी असते पण मस्त असते, खूप छान असते. आणि मग म्हटलं चला, आणि आपल्या घरचे कामं जर नाही केले तर आपल्याला ते मनाला म्हणजे योग्य वाटत नाही की चला आपण शॉर्टकट आवरला आणि निघून जाऊ, असं होत नाही. आपण आपल्यानुसारच आपल्याला जसं आवडतं त्याचप्रमाणे आपण करत राहतो. तर मग मी पटकन झाडू मारून घेऊ म्हटलं आणि मग रेडी व्हायला आपण मोकळे होऊन जाऊ. म्हणजे सगळे कामं ऑलमोस्ट झालेले होते माझे. मग नंतर आणि मग थोड्या वेळाने पिया पण उठली, तिला चहा दूध वगैरे दिलं. आणि लहान मुलं असले की आपला थोडा वेळ जातोच त्यांच्यामध्ये. मग काय सगळं आवरलं आणि मग तिकडे गेलो आणि मग तिकडे इतकी धमाल मस्ती मस्त, म्हणजे थोडा वेळ गेलो पण मग मजा आली. अजून जास्त वेळ थांबली असती तर अजून कदाचित जास्त मजा आली असती. आणि हो, ही खानदेशी यात्रा आणि आपल्या इकडे तर बघा किती एन्जॉय करतात छोट्याशा जागेमध्ये, म्हणजे इतकी मजा मॉलमध्ये, मोठ्या सिटीमध्ये जा तुम्ही, मॉलमध्ये कधीच इतका एन्जॉय होणार नाही इतका ह्या छोट्याशा यात्रेमध्ये एन्जॉय होतो. आणि हा शूट माझ्या एका फ्रेंडने घेतला होता वरतून, त्याच्यामुळे तुम्हाला वरच्या साईडने दिसत असेल. आणि इतकी म्हणजे खरोखर आपल्या गावाकडचं जे वातावरण असतं किंवा हे यात्रेचा जो माहोल असतो तो तसा क्षण, तसे ते सर्व काही गर्दी वगैरे दिसते ना, तशी मॉलमध्ये हजारो लोकं राहतील पण इतका एन्जॉय कधीच करणार नाही आणि इतकी मज्जा कधीच नाही येणार. हे तुम्ही म्हणजे जे कोणी सिटीत असतील ना ते सुद्धा रिलेट करतील आणि त्यांनासुद्धा वाटेल खरोखर हे खरं आहे. आणि आहे वास्तविक आहे ते. शहरात आणि खेड्यातल्या म्हणजे या अशा कार्यक्रममध्ये खूप फरक असतो. आणि मग तिथून यात्रेतून आलो, मग घरी आल्यानंतर फ्लावरची भाजी वगैरे बनवली. आणि काय असतं ना, बाहेर गेलं ना किती पण थकून या, आपल्याला काम करावंच लागतं. मुलांना भूक लागली, चला करा, आणि आपल्याला कुठेही आराम नसतो. तिथून आलो आणि मग मस्त फ्लावरची मिक्स भाजी, शिमला मिरची वगैरे टाकून, कांदे टमाटे अशी मिक्स भाजी बनवली आणि त्याच्यानंतर मग छान गरमागरम चपात्या केल्या आणि जेवणं केले. आणि मग नंतर आणि हो, माझं त्या दिवस आपल्या रक्षाबंधनचं सेलिब्रेशन माझ्याकडून व्हिडिओ केला गेला नाही, मग फोटो होते, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझा भाऊ पण आला होता, मग आम्ही छान राखी केली बघा. आणि पिऊने पण तिच्या दादाला राखी बांधली, पेढे खाऊ घातले. ताट तिला स्वतःला पकडायचं होतं आणि मग अवीला टोपी घातली म्हणून तिला पण घालायची होती बघा. किती ऐटीमध्ये बसली ती आणि तिच्या पप्पा आले ऑफिसमध्ये, त्यांना पण तिने ओवाळलं, छान राखी वगैरे बांधली आणि मग मस्त अशी ऐटीत बसली बघा पिलो वगैरे घेऊन. खरोखर रक्षाबंधनच्या दिवशी प्रत्येक बहिणीला वाटतं भाऊ असायलाच हवा आणि भावाला वाटतं बहीण असायला हवी. So thank you so much for watching. Bye everybody.